नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. दिनांक 12 ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास धुळे सूरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात एक भीषण अपघात घडला. रायपूरहून राजकोटच्या दिशेने भरधाव वेगाने जाणारा ट्रक क्रमांक JJ 03 BV 9192 घाटाखाली पलटी झाला. मिळालेल्या माहितीनुसार या अपघाताचे कारण ब्रेक फेल झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले असावे, असे सांगितले जात आहे. हा अपघात इतका भीषण होता की ट्रकचे दोन तुकडे झाले आणि तो पूर्ण चक्काचूर झालाय. या अपघातात ट्रक चालक दीपक काणूभाई बयाणी, वय 39, राहणार जेतपूर, जिल्हा राजकोट आणि सहचालक संजय राजूभाई राठोड, वय 30, राहणार जेतपूर, जिल्हा राजकोट हे गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर ते ट्रकखाली अडकले होते. महामार्ग पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी त्यांना बाहेर काढले आणि 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना पुढील उपचारासाठी तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.
आप कहाँ से आ रहे थे?
रायपुर से।
और कहाँ पे जा रहे थे?
राजकोट।
अच्छा, क्या भरा हुआ है गाड़ी में? तो कैसे एक्सीडेंट हुआ आपका?
वहाँ से गोले में ब्रेक आई तो ब्रेक नहीं आई, तो वहाँ पे एक बार तो गई नीचे, फिर सीधा किया तो वापस गई, ब्रेक ही नहीं आया।
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.